पंढरपूर शहरातील टाकळी रोडवरील गजानन नगर येथे सज्जन कलाप्पा माने यांचे सलूनचे दुकान आहे. त्यांनी शहरातील चार खाजगी सावकारांकडून व्याजाने पैसे घेतले होते. रक्कम व व्याज परत करून देखील सावकारांनी दमदाटी करत मोटारसायकल व मोबाईल घेऊन गेले. या खाजगी सावकारांवर पंढरपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये योगेश रमेश शिंदे, राहणार LIC office पाठीमागे, पंढरपूर, अजित रामचंद्र हजारे, राहणार टाकळी रोड, पंढरपूर, अमोल बाबासाहेब गांजाडे, राहणार गोविंदपुरा, पंढरपूर, सोन्या पवार, राहणार गाडगेबाबा चौकाजवळ, पंढरपूर अशी खाजगी सावकारांची नावे आहे. सज्जन कलाप्पा माने, राहणार चडे, तालुका पंढरपूर यांचे टाकळी रोडवरील गजानन नगर SK hair सलूनचे दुकान आहे. त्यांनी खाजगी सावकारांकडून व्याजाने रक्कम घेतली होती. सदरची रक्कम व व्याज परत करून देखील सावकारांनी माने यांना व्याजाने दिलेल्या पैशासाठी तगादा लावला. तसेच फिर्यादीचे मालकीची मोटारसायकल व मोबाईल हँडसेट बळजबरीने घेऊन गेले आहेत, असा तक्रारी अर्ज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्याकडे दाखल केला होता. या तक्रारीची दखल घेऊन उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे पथक, पंढरपूर पोलीस ठाणे पथक व सहाय्यक निबंधक कार्यालयाकडील अधिकारी यांनी संयुक्तपणे शहरातील खाजगी सावकार योगेश रमेश शिंदे, अजित रामचंद्र हजारे, अमोल बाबासाहेब गांजाडे, सोन्या पवार यांच्या घरी जाऊन छापा टाकला. पंचनामे करून सावकारीबाबतचे कोरे चेक, करनामे, खरेदी खत व कोरे स्टॅम्प हस्तगत केले. बेकायदा सावकारकी कायद्याअंतर्गत पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतिकुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Govind Kamatkar, Shivshankar Lahujanti, Rahul Londhe, सपोनी आशिष कांबळे, police उपनिरीक्षक नितीन जगताप, शहाजी मंडले, प्रसाद उटी, दीपक नवले यांनी केले आहे. दरम्यान पंढरपूर शहर व तालुक्यात अवैध सावकारांचे मोठे जाळे आहे. या सर्वसामान्य नागरिक अडकत आहेत. खाजगी सावकार 20 ते 30 टक्क्यांनी पैसे वसूल करत आहेत. सावकारकीतून शेतकऱ्यांच्या जमिनी, घरे, वाहने बळकावली जात आहेत. सावकारांकडून दमदाटी करण्यात येत असल्याने अनेक शेतकरी, नागरिक खाजगी सावकारांविरोधात तक्रार करण्यासाठी पुढे येत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, सोलापूर.